लोकसभा निवडणूक 2024 चे अधिकृत उमेदवार आपल्या शिवसेना पक्षाचे भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचारार्थ सावरगावमध्ये होऊ घातलेल्या या सभेसाठी मंचावर उपस्थित आमचे मित्र महेशजी नवले, त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते सुरेशजी गडाख, प्रदीपजी हसे, त्याचबरोबर आमचे हांडे साहेब, मंचावर उपस्थित सर्वच जण इथं उपस्थित रामनाथ दादा गवांडे, रामनाथ दादा सहाने, कारभारी दादा नेहे, भाऊसाहेब दादा सहाने, त्याचबरोबर निलेशजी सहाने, भास्कर दादा दराडे आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ. खरं तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्याला सांगितलंय का आपल्याला येणाऱ्या लोकसभेमध्ये काय करायचंय आणि गावातील स्थानिक लोकांनी सांगितलं का सगळ्याच लोकांचा कल हा भाऊसाहेब वाकचौरे साहेबांकडे आहे, कारण की भारतीय जनता पार्टीनी, मोदी सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये जी काही सत्ता भोगली त्याच्यामधून गोरगरीब सामान्य माणसांचं कल्याण झालं नाही. प्रश्न इतके गंभीर उभे करून ठेवले का लोकांना आता पर्याय राहिला नाही का यांना हद्दपार केल्याशिवाय सामान्य माणूस उजरू शकत नाही, अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीने करून ठेवली आहे. आज आपण बघतोय 10 वर्ष नरेंद्र मोदींना या देशामध्ये सत्ता दिली. 2014 मध्ये ज्यावेळेस नरेंद्र मोदी सत्तेच्या आधी बोलत होते ते म्हणायचे का मी गोरगरीब लोकांची महागाई कमी करेल, या देशामध्ये शेतकऱ्यांना चांगले दिवस आणेल. परंतु हांडे साहेब आपण बघितलं आज शेतकऱ्यांना चांगले धंदे दिवस राहिले नाही, युवकांनाही चांगले दिवस राहिले नाही आणि महागाई आकाशाला भिडली आहे. आज आपण बघतोय सामान्य माणसांसाठी नरेंद्र मोदी सरकारला काहीच करता आलं नाही, परंतु यांनी केलंय कोणासाठी? अदानी अंबानीसाठी. फक्त ठराविक 20-22 करोडपती लोकांची कर्जमाफी करायची, जी काही मालमत्ता या देशातली आहे ती विकायची आणि कोणाच्या घशात द्यायची? अदानीच्या आणि अंबानीच्या. आज मी अगदी हांडे साहेब जबाबदारीने सांगतोय ही गोष्ट, आज जवळपास 20 ते 22 लोकांकडे जितकी संपत्ती आहे तितकेच पैसे 70 कोटी लोकांकडे आहेत. आज अनेक मोठे मोठे सर्वे होतात ज्याला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स म्हणतो, त्याच्यामध्ये लोकांचं म्हणणं असं आहे का आम्हाला अधिकारापेक्षा आमचं जगणं महत्वाचं आहे. आज जगणं अवघड झालेलं आहे. तुम्ही महागाईचा विचार करा, माझ्या आधीच्या वक्त्यांनी जीएसटीच्या संदर्भात विषय घेतला. आज आपण 100 रुपये मार्केटमध्ये खर्च केला तर त्याचे 18 रुपये आपण जीएसटीच्या माध्यमातून भरतो, त्याच्यामधून आपल्याला काहीच फायदा होत नाही. आज गॅसचा दर असेल 350चा गॅस 2014चा आज 1000च्या पार गेलेला आहे. आज आपण साधं किराणा वगैरे घ्यायला गेलो त्याच्यावर आपण जीएसटी भरतोय, पोरांच्या शालेय गोष्टींवर सुद्धा जीएसटी भरतोय. प्रचंड अशी महागाई या देशामध्ये करून ठेवली आहे. परंतु नरेंद्र मोदी करताय काय, भारतीय जनता पार्टी करताय काय? ज्यांनी आजपर्यंत या देशामध्ये सत्ता भोगली काँग्रेस सरकार. भास्कर दादा, कधीच हिंदू मुसलमान वाद हा आपल्या भारतामध्ये नव्हता, परंतु एक नवा अजेंडा, नवा पायंडा या भारतीय जनता पार्टीने नरेंद्र मोदी सरकारने पाडलाय. आता हिंदू मुस्लिम बोलायला लागले, राम मंदिराच्या नावाखाली मतं मागायला लागले. अहो तुम्ही विकास काय केला? तुम्ही आमच्या शेतकऱ्यांच्या हातात किती पैसे देतात त्याच्यावर बोला ना. तुम्ही कांदा निर्यात बंद केली, तुम्ही सोयाबीनला चांगला भाव देऊ शकले नाही. निलेशने उल्लेख केला का तुम्ही दुधाला चांगले भाव देऊ शकले नाही. रामनाथ दादांनी सांगितलं का पाण्याची बॉटल 20 रुपयाला मिळती, दुधाला दर आपला 22 ते 20 रुपये. म्हणजे चाललंय कुठं? ज्या वेळेस 2014ला पेट्रोल 50 रुपये 60 रुपये होतं, आज ते 100 पार गेले. मग आमचं दूध का नाही गेलं 100 पार? तुम्ही जर श्रीमंत माणसांना गोष्टी गोरगरीब शेतकऱ्यांचा जो काय माल आहे तो जर तुम्ही स्वस्त करून त्यांना जर खुश करून जर तुम्ही मतं घेणार असतील तर नरेंद्र मोदींना माझा या सभेच्या माध्यमातून एकच सांगणं का हा भारत देश शेती प्रधान देश आहे. इथं जास्तीत जास्त शेतकरी राहतात आणि त्यांना वाटतं का आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून जनता दूध खुली राहिली आहे. तुमचे सगळे रूप आम्ही बघितले मोदी बाबा, मी त्यांना मोदी बाबा म्हणतो. त्या दिवशी खिरविरामध्ये सभा होती, अगदी एका शेतकऱ्यांनी काय सांगितलं, हांडे साहेब भारतीय जनता पार्टी करते काय, माणसाला नागड्या करतीत लंगोटी घालायला देते, जे 5-6 हजार रुपये येतात पाहिजे उघडा करायचं नंतर लंगोटी घालायला द्यायची. ही परिस्थिती आज भारतीय जनता पार्टी सामान्य माणसांसोबत करतीये. काल परवा तर मी ती स्टेटमेंट पाहिली देवेंद्र फडणवीस साहेबांची, त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलाय का नरेंद्र मोदींनी कोरोनामध्ये तुम्हाला सगळ्यांना आपल्याला वाचवलंय, जर त्यांनी ती लस दिली नसती तर हा हिंदुस्थान, हा भारत जिवंत राहिला नसता. तुमचे बाकीचे सगळे कामं सोडून द्या, पण लस दिली त्यामुळे तरी मोदींना तुम्ही मतदान द्या. म्हणजे प्रदीपजी, तुम्ही काँग्रेसच्या काळात किती लसी घेतल्या आपल्याला आठवा, 14-14 लसी काँग्रेसच्या काळात आपण सगळ्यांनी घेतल्या. पवार सरांनी इथं उल्लेख केला, पवार सर यांनी केलाय काय? पैशाच्या जीवावर, ईडी सीबीआयच्या जीवावर आमदार खासदार फोडले. तुम्ही उल्लेख केला तर तुम्ही स्वर्गीय लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांकडे 5,000 रुपये दिले कारण की आपला उमेदवार आमदार निवडून आणण्यासाठी. मी देखील माझ्या भाषणात वारंवार तेच बोलतो, 19ला भरपूर अपेक्षा होती आपली का या तालुक्यामध्ये एक सामान्य माणूस निवडून देऊन जो आपलं ऐकल, परंतु यांनी केलं काय, मलिदा खाण्यासाठी कुठंतरी खोके घेतले आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसले. का तळतळ होणार नाही, का आपली तळपायाची आग मस्तकात येणार नाही? आज कोण बोलतोय? निलेश, जर आज आपल्या तालुक्याचे आमदार आपल्या सोबत असते तर दुधावर भांडता आलं असतं, जर आपल्या तालुक्याचे आमदार आपल्या सोबत असते कांद्याच्या भावावर बांधता आलं असतं, सोयाबीनच्या भावावर बांधता आलं असतं. पवार सर, तुम्ही अनेक विद्यार्थी घडवले, तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, आज पोरांच्या हाताला रोजगार राहिला. 19 मध्ये बदल केला, परंतु एक नवा मुलाला किंवा एखाद्या ग्रॅज्युएटला नोकरी मिळाली का मला दाखवून द्या. ही वाईट परिस्थिती आहे. भरपूर आश्वासनं आपल्याला दिले होते, त्याच्यात आपणही होतो हांडे साहेब, परंतु झालं काय? आणि मी इथं उपस्थित सर्व लोकांना एकच सांगतो, रामनाथ दादांनी सांगितलं, त्यांचे काही मित्र आहेत बिहारमध्ये वगैरे, ते सांगताय युपीचं वातावरण कसं आहे, बिहारचं वातावरण कसं आहे. अगदी तीच पद्धत आहे. मी तुम्हाला फुटबॉल मध्ये जसं स्कोअर राहता, आता 2 टप्पे पार पडलेत मतदानाचे, 7 टप्पे आहेत टोटल. तुम्हाला सांगतो महेशजी, फुटबॉलच्या भाषेत कसं राहतं, आता आपला स्कोअर इंडिया अलायन्सचा 2 आहे आणि बीजेपीचा 0 आहे. भारतीय जनता पार्टी, तुम्ही नरेंद्र मोदींचे भाषण बघा, ते फक्त जातीवाद कसा पेटवता येईल त्याच्यावरच करताय. परंतु हा देश, इथले सगळे नागरिक एक आहे. आतापर्यंत अशी कधीच राजकारणामध्ये जातीवाद झाला नाही, देवाच्या नावावर कधी कोणी मतं मागितले नाही. विकास तुम्ही काय करू शकता त्याच्यावर मतं मागा. त्यामुळे इंडियन अलायन्सच्या नेत्यांनी स्पष्टपणे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय का आम्ही शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोग लागू करू, त्यांना हमी भाव देऊ. त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये कुठेच उल्लेख केला नाही हांडे साहेब, हिंदू मुसलमान किंवा मुसलमानला आम्ही संपत्ती देणार, परंतु पेटवायचे दंगली घडू शकतात. अजून 5 टप्पे बाकी आहेत. नरेंद्र मोदींना जर कळालं आपला गोल 4च्या पुढे गेले ते 0वर आहे, दंगली होती. त्यामुळे आपल्याला सतर्क राहायचंय. अनेक वक्त्यांनी इथं सांगितलं का सावरगाव पाटमध्ये तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, परंतु आता यांनी काय केलं, पक्ष फोडले. त्यामुळे जे उद्धव साहेबांचं जे चिन्ह होतं धनुष्यबाण, ते आता आपलं चिन्ह झालंय मशाल. आता सावरगाव पाटमध्ये जर सगळे लोक सदन आहेत, सगळ्यांना भाऊसाहेब वाकचौरे साहेब निवडून आणायचंय, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे का येणारी लोकसभा निवडणूक ही तुमच्या आमच्यासाठी, पुढच्या पिढीसाठी, पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी ही महत्वाची निवडणूक आहे. तुमचं जे मत मशालला जाणार आहे ते शेतकऱ्यांसाठी जाणार आहे. तुमचं मत मशालला जे जाणार आहे पोरांच्या चांगल्या पुढच्या भविष्यासाठी जाणार आहे, महागाई कमी करण्यासाठी जाणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो, तुम्हाला जितका वेळ मिळेल, 10-15 दिवस राहिले, जर आपण या देशाचं सरकार जर ठरवणार असेल तर आपण 10-15 दिवसामधले रोजचे 3 तास जरी दिले, जितक्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल, आपलं चिन्ह पोहोचवता येईल तेवढं तुम्ही पोहोचवा. आणि अनेक वक्त्यांनी सांगितलं इथला पाण्याचा प्रश्न असेल, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने वाकचौरे साहेब खासदार होणारच. आणि ज्या वेळेस ते दिल्लीमध्ये जाणार हा प्रश्न आपण 100% मार्गी लावू, एवढं मी तुम्हाला शब्द देतो. तुम्ही सर्वजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा विनंती करतो का मशाल या चिन्ह पुढे जास्तीत जास्त मतदान करा. इतकंच बोलतो माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.